त्यामुळे तुम्ही विचार करा किती पौष्टिक तयार होतं. गरमागरम खमंग काकडीचे धिरडे खाण्यासाठी तयार आहे. मऊ लुसलुशीत बघा, मऊ म्हणजे असे चिकट नाही आहे, आतलं असं पीठ नाही लागत आहे. छान त्याला मऊपणा पण आलाय, तितके छान खुसखुशीत झाले आहेत, एकदम भारी झाल्यात तयार, अजिबात तेलकट नाही. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गजने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खमंग असे काकडीचे धिरडे बनवून दाखवणार आहे. आणि हे धिरडे बनवण्यासाठी ना तुम्हाला पीठ मळायची देखील गरज नाही, लाटायची देखील नाही आणि थापायची देखील नाही. इतक्या साध्या सोप्या आणि पटकन तयार करता येतील असे धिरडे मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. हे धिरडं आहे ना खूप छान लागतं चवीला खायला, नुसतं जरी खाल्लात ना तरी खूप भारी लागतं खायला. त्याचबरोबर टोमॅटो केचप बरोबर, हिरव्या चटणी बरोबर, खोबऱ्या चटणी बरोबर एकदम भारी लागतं खायला. तुम्ही मुलांच्या डब्यात देखील हे बनवू शकता आणि सकाळच्या घाईत पण ना पटकन हे बनवून तयार होता. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे सगळ्यात पहिल्यांदा मी ज्वारीचं पीठ घेतलं 1 वाटी, पाव वाटी रवा, पाव वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचंय. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, कोथिंबीर पण अशी बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर ह्या ताटामध्ये बघा एक हिरवी मिरची, एक छोटा तुकडा आल्याचा, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धणे, 6 ते 7 लसूण पाकळ्या घेतल्या साले काढून, 2 चमचे पांढरे तीळ, एक मोठा चमचा घरगुती लाल मसाला, पाव चमचा हळद आणि पाव चमचा आपल्याला गरम मसाला लागणार आहे. आणि धिरडे बनवण्यासाठी इथे मी अशा 2 काकड्या घेतल्या आहेत. तेल, मीठ आणि पाणी एवढंच साहित्य आहे. बघा आपलं घरगुती सगळं साहित्य आहे, पण या घरगुती साहित्यात एकदम पौष्टिक असे धिरडे तुम्हाला बनवून दाखवते. धिरड्याची चव आणखीन वाढवण्यासाठी आपल्याला एक ठेचा तयार करून घ्यायचा आहे. हिरवी मिरची, आलं, जिरं, धणे आणि लसूण असा दरदरीत जाडसर आपल्याला ठेचा तयार करून घ्यायचा आहे. मी आता हा मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेते. तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचलात तरीही चालेल, पण जरा जाडसर ठेवायचा म्हणजे तो खायला दाताखाली ना मस्त लागतो. हा बघा इथे मी हा ठेचा तयार करून घेतला आहे. या ठेच्याचा ना एकदम मस्त असा सुगंध येतो. हा कुठचंही थालीपीठ करताना, धिरडे करताना तुम्ही हा ठेचा वापरा, हा मस्त चव लागेल. त्यामध्ये आपण धणे जिरं वापरलंय, जाडसर वाटल्यामुळे ना त्याचा सुगंध इतका भारी येतो ना, ह्यानीच खरी धिरड्याला चव येते. त्यामुळे हा ठेचा तुम्ही नक्की तयार करा. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काकडीची साल काढून घ्यायची आहे. टोकाचा भाग कापून घेऊया आणि साल काढून घेऊया. दोन्ही काकडीच्या मी इथे साली काढून घेतल्या आहेत. आता आपल्याला किसणीवरती काकडी किसून घ्यायची आहे. किसून घेतलात ना की सगळी चव आहे ना काकडीची धिरड्यामध्ये उतरते.
या काकडीची चव आणि पौष्टिकपणा आणखीन वाढवण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये ना ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ देखील वापरलेलं आहे. त्यामुळे तुम्ही विचार करा किती पौष्टिक तयार होतं. मी इथे ज्वारीचं पीठ वापरलं आहे, तुम्ही बाजरीचं, नाचणीचं देखील वापरू शकता किंवा आपली तयार भाजणी असते ना थालीपीठाची, ती वापरला तरीही चालेल, त्याने देखील मस्त लागतं खायला. किंवा आईने बघा भाकरी बनवण्यासाठी पीठ दाखवलेलं आहे, 4 प्रकारची धान्य वापरून पीठ बनवून दाखवलेलं आहे. ते तयार पीठ वापरला त्या धिरड्यामध्ये तरीही चालेल. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यांनी देखील ना एकदम मस्त असं धिरडं तयार होतं. ही मी घेतलेली काकडी कशी कोवळी आहे ना, तुम्ही जर जून घेतलात ना काकडी, त्याच्या बिया असतील तर काढून टाका. 2 काकड्या इथे मी अशा किसून घेतल्यात. आता आपल्याला ह्याच्यात पीठ टाकायचंय, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि रवा. त्यानंतर तयार केलेला ठेचा, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. त्यानंतर मसाले टाकूया, घरगुती लाल मसाला, हळद आणि गरम मसाला आणि पांढरे तीळ, चवीनुसार मीठ. हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यात थोडं थोडं असं पाणी ओतायचं आहे. एकदम पातळ असं आपल्याला हे मिश्रण नाही तयार करायचं आहे, जरा असं घट्टसरच ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला ते तव्यावरती थापता येईल, तव्यावरती व्यवस्थित पसरवता येईल. अजून थोडंसं मी ह्याच्यात पाणी ओतते, व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे मी हे मिश्रण तयार करून घेतलंय. आपल्याला एवढं असं हे घट्ट ठेवायचंय बघा, चमच्यातून असं अलगद पडायला पाहिजे, जास्त पातळ करू नका, मग ना धिरड्याला असं व्यवस्थित गोल आकार येणार नाही, म्हणून आपल्याला एवढं असं हे घट्टच ठेवायचंय. हे मिश्रण तयार आहे. आता आपण धिरडे भाजायला सुरुवात करूया. तवा ठेवलाय तापत, तव्याला आपण तेल लावून घेऊया. तेल तापलंय, आता आपण असं एक चमचा हे मिश्रण घ्यायचंय चमच्यात आणि असं तव्यावरती आपल्याला व्यवस्थित पसरवायचंय. हे बघा, असं व्यवस्थित आपल्याला हे जरा पातळ करायचं, चमच्यानं असं पसरवायचंय. एकदम असे जाड जाड आपल्याला धिरडे नाही तयार करायचे आहेत, जरा आपल्याला असे पातळ तयार करायचे, म्हणजे खायला पण मग चांगले लागतात. तुम्हाला किती मोठे छोटे धिरडे हवेत ना त्या अंदाजाने हे मिश्रण असं चमच्यान तव्यावरती पसरवायचं. आणि मिश्रण असं तव्यात टाकलं की गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून धिरडं मस्तपैकी एका बाजून भाजून घ्यायचंय.
आपण ना असं हे धिरडं भाजलंय काय बघायचा, वरची बाजू अशी पूर्ण सुकली पाहिजे आणि चमच्यांना असं बघायचं भाजलंय काय एका बाजून. बघा मस्त असं भाजलंय आणि वरची बाजू पण ही पूर्ण सुकली आहे. आता आपल्याला वरच्या बाजूला पण ना हलकंसं असं तेल लावून घ्यायचंय आणि हे उलथायचंय. बघा मस्त असं भाजलंय ना, असंच आपल्याला खमंग दुसऱ्या बाजून पण भाजून घ्यायचंय. झाकण ठेवते. बघा मस्त असं हे भाजलंय. आता आपल्याला गॅस ना जरा वाढवायचा आहे आणि असं चमच्यानं आपल्याला हे धिरडं चांगलं असं दाबायचंय आणि मस्त असं भाजून घ्यायचंय, म्हणजे आतपर्यंत ते छान असं भाजलं जातं. असं वरचेवर नाही भाजायचं, आतपर्यंत छान असं शिजलं पाहिजे, भाजलं पाहिजे. असं उलट सुलट करून मस्त असं हे आपल्याला दाबून चांगलं भाजून घ्यायचंय. आपल्याला हे धिरडे आहेत ना असे चाळणीवरती सुरुवातीला काढून ठेवायचे, म्हणजे त्याला पाणी सुटत नाही. जरा हलके थंड झाले की मग प्लेटमध्ये काढून ठेवायचे. गॅस मीडियम करून आपण हे पण धिरडं मस्त असं भाजून घेऊया. वरतून थोडं आपण तेल लावून घेऊया आणि दुसऱ्या बाजून पण भाजून घेऊया. किती मस्त भाजलंय बघा. असंच आपल्याला हे भाजून घ्यायचं, करपवायचं नाहीये. गरमागरम खमंग काकडीचे धिरडे खाण्यासाठी तयार आहे. मऊ लुसलुशीत बघा. मऊ म्हणजे असे चिकट नाही आहे, आतलं असं पीठ नाही लागत आहे. छान त्याला मऊपणा पण आलाय, तितके छान खुसखुशीत झाले आहेत, एकदम भारी झाल्यात तयार, अजिबात तेलकट नाही. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. पण असंच्या असं हे काकडीचं धिरडं तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला आवडेलच. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you. गरमागरम खमंग काकडीचे धिरडे या खायला.